आणि महिला, आज मला सर्वप्रथम म्हणजे जेव्हा मी व्यासपीठावर पहिल्यांदा आले तेव्हा मदन भाऊ अपक्ष उभे राहिले होते आणि 2004ला त्याची मला आठवण झाली. आणि जवळजवळ 20 वर्षानंतर आज पुन्हा एकदा विशालने अपक्ष अर्ज भरल्यानंतर आज परत एकदा मला इथे उभं राहायची आणि बोलण्याची संधी मिळाली, म्हणजे अपक्ष असताना. तर मला असं वाटतं की मी पहिल्यांदाच विशालला जेव्हा सांगितलं की जेव्हा तो अपक्ष अर्ज भरणार आहे तर तो मागे घ्यायचा नाही, तरच विचार करून भर. आणि वसंतदादा घराण्यावर प्रेम करणारी खूप लोक आहेत आणि आपल्याला खरं म्हणजे आपल्याला त्याची जाणीव नाही याचं आम्हाला दुःख होतं. कारण अजूनही लोक म्हणजे आता तुम्ही बघितलं व्यासपीठावर सुद्धा भाजपचे असू दे, राष्ट्रवादीचे असू दे किंवा विविध विविध आघाड्या असू दे, तर तुम्ही सर्वजण इथे धाडसाने उपस्थित राहिलात आणि विशालदादांना पाठिंबा दिलाय, त्याच्यावरूनच कळतं की तुम्ही सगळी जनता ही आमच्या बरोबर आहे. आणि जनता जेव्हा बरोबर असते तेव्हा तेव्हा कोणीही काही करू शकत नाही. मला वाटतं आम्ही जेव्हा विशालदादांचं तिकीट मागायला मुंबईला पक्षश्रेष्ठींकडे गेलो होतो तर तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही कामाला लागा, परत परत आम्हाला सांगायला येऊ नका. तर तेव्हा आम्हाला वाटलं, विश्वास वाटला होता की काय तेव्हा, कारण बाळासाहेब कदम असतील, विक्रम सावंत असतील किंवा पृथ्वीराज पाटील, मी, विशालदादा, अशा आम्ही सर्वांनी आग्रहाने मागणी केली होती. तर ती मागणी तुम्ही कामाला लागा आणि तुम्हाला संधी मिळेल असे आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं. तर मला वाटतं 19 तारीख अजून यायची आहे, तर पक्षश्रेष्ठी नक्कीच याचा विचार करतील आणि नसलं तरी विशालदादा हे अपक्ष लढणारच आणि तुम्ही सर्वजण. आणि मला असं वाटतं की जेव्हा मदन भाऊ गेल्यानंतर जी निवडणूक होती तर तेव्हा मला असं, तेव्हा मी राजकारणात एवढं नवीनच होते आणि तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की वहिनींनी ताकदीने उमेदवारी मागितलीच नाही, त्यामुळे वहिनींना मिळाली नाही किंवा वहिनी इच्छुक नाहीत. पण आता विशालदादा हे गेले अनेक दिवस आणि महिने या उमेदवारीसाठी फिरत होते, भांडत होते, मागत होते, पण अजून सुद्धा त्यांना ती उमेदवारी मिळाली नाही. म्हणजे मला असं वाटतं की हे काहीतरी षडयंत्र आहे दादा घराण्याला संपवायचं. म्हणूनच मी जो कोणी मला सांगेल त्याला मी सांगितलं की आपण एवढे वर्ष वैर केलं आणि त्याच्यात आपलं घर संपलं, तर मी आता तसं होऊन देणार नाही. मी वडीलकीच्या नात्याने विशालच्या मागे उभं राहणार आणि आमचं घर पुन्हा कसं वर येईल याच्यासाठी आम्ही सर्वजणच आणि त्याच्यासाठी तुमची सर्वांची आणि त्यासाठी तुम्ही सर्वांचीच आम्हाला साथ पाहिजे आणि साथ ही आहेच. आता तुम्ही सर्वजण जमलेला आहात, त्याच्या संख्येवरनं आम्हाला माहिती की तुम्ही सर्वजण आमच्यावर प्रेम करणारे आहात, आमच्यासाठी नक्कीच. पण शत्रूला आपण कमी समजायचं नाही, कारण आता हा मोठा मेळावा झाला तर ह्याच्यात आपला विजय निश्चित आहे असं न समजता आपण सगळ्यांनीच आत्तापासून, आता थोडे दिवसच राहिले आहेत, तर तुम्ही सर्वांनी कामाला लागलं पाहिजे आणि विशाल दादांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणलं पाहिजे अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि शेवटी तुम्हाला माहितीच आहे की मदन भाऊ जेव्हा अपक्ष उभे राहिले होते तर तेव्हा त्यांनी एक नारा दिला होता, तर आपण सर्वांनीच विशालच्या मागे मै हू ना असं म्हणून राहिलं पाहिजे. एवढंच सांगते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.